नमस्कार, आज आपण झटपट आणि कमी मसाल्यामध्ये चवदार अशी गवारीच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. इथे मी शेंगा निवडून घेतल्या आहे, म्हणजे तोडून घेतल्या आहेत आणि पाण्यामध्ये टाकून ठेवल्या आहेत. आता यासाठी आपल्याला एक जाडसर असं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा, त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि मूठभर शेंगदाणे टाकायचे. हे छान भाजून घ्यायचं. अगदी कमी साहित्यामध्ये चवदार अशी भाजी आपण बनवत आहोत. शेंगदाणे, हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. शेंगदाणे आणि मिरची थोडीशी भाजत आलेली आहे. आता त्यामध्येच आपण या दहा बारा लसणीच्या पाकळ्या टाकायच्या, त्यासुद्धा थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. आता हा पॅन काढून घेते मी आणि ज्या कढईत किंवा पातेल्यात आपल्याला भाजी बनवायची आहे ते या गॅसवरती ठेवायचं आहे गरम होण्यासाठी. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर असं वाटून घेणार आहोत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील टाकायची आहे. तर इथे मी हे कोथिंबीरचे देठ आहेत ते टाकून घेते आणि जाडसर वाटून घेते. तर असं हे वाटून घेतलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. खूप याची पेस्ट नाही करायची आपल्याला, जाडसरच ठेवायचं आहे. आता आपण या कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे, खूप जास्त तेल टाकायचं नाही. कमी तेलामध्ये आपण चवदार भाजी बनवणार आहोत. तेलामध्ये हे जे आपण वाटून घेतलेलं आहे लसूण, मिरची, शेंगदाणे ते टाकायचं. या तेलावर परतून घ्यायचं आहे लसूण भाजेपर्यंत. थोडंसं यामध्ये पाणी टाकते. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
आपण ही भाजी ना जास्त सुकी नाही म्हणजे आणि खूप रस्सा आपण नाही बनवणार, यामध्ये अगदी थोडासा रस्सा बनवणार आहोत. हे मिक्सरचं भांडंसुद्धा आपण धुवून यामध्येच घेणार आहोत. याला हे मिरची शेंगदाणे थोडेसे राहतात बघा. आता हे परतून झालं आहे, यामध्ये हळद टाकायची आहे. अगदी नावाला हळद पावडर टाकायची. थोडंसं पाणी टाकून घेते. आता आपण शेंगा टाकून घेणार आहोत या मसाल्यामध्ये. आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता हे जे पाणी आहे ते वरून टाकते. आपल्याला ह्या शेंगा व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या. गवारीच्या शेंगा तुम्ही आधी उकडून देखील घेऊ शकता आणि नंतर अशी फोडणी देखील देऊ शकता, पण अशी भाजी केल्यामुळे ना खूप छान चव येते. नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि तुम्ही कशा पद्धतीने गवारीची भाजी बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकते, हातानेच टाकते अशी तोडून. आता झाकण ठेवून मस्त ही भाजी शिजवून घेते. तर आता तीन चार मिनटं झाली आहेत, आपण बघूयात. छान शिजल्या आहेत शेंगा. आता इथे गॅस बंद करते मी. तुम्हाला जर का रस्सा पाहिजे असेल तर थोडंसं पाणी जास्त टाका आणि रश्श्याची भाजी तयार होईल. मी इथे बघा जास्त रस्सा नाही किंवा खूप अशी सुकीसुद्धा नाही केली ही भाजी.
थोडासाच रस्सा ठेवलेला आहे. तर आता ही भाजी तयार झाली. यामध्ये आपण थोडासा अजून कोथिंबीर टाकू वरून आणि मस्त गरमागरम भाजी आणि चपाती किंवा भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. झटपट होते. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला तुम्ही ही भाजी बनवू शकता टिफिनसाठी किंवा डब्या मुलांच्या डब्यालाही बनवू शकता. अशी ही चवदार गवारीच्या शेंगाची भाजी तयार झाली आहे. सोबत एक आंब्याची फोड घेतली आहे, लोणचं आणि चपातीसोबत आता मी खाणार आहे. तर कशी झाली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच झटपट आणि चविष्ट रेसिपीसह.